ग्रामपंचायत आणि ग्रामपंचायत अधिकारी जगन्नाथ शिदोरे यांनी श्री काळभैरवनाथ व इतर मंदिर देवस्थान ट्रस्ट याच्या 8 मिळकती, या कोट्यवधी रुपयाच्या मिळकती कोणत्याही प्रकारची परवानगी न घेता, ट्रस्टीचा ठराव न घेता आणि मेहरबान सहाय्यक चॅरिटी कमिशनर यांची परमिशन न घेता त्यांनी परस्पर हस्तांतरित केल्या. हे बेकायदेशीर कृत्य त्यांनी केलं, त्याच्याबद्दल त्यांना सस्पेंड करावं या मागणीसाठी आम्ही आज पत्रकार परिषद घेतलेली आहे. अवसरी खुर्द श्री काळभैरवनाथ व इतर मंदिर देवस्थान ट्रस्ट ही जवळपास स्थापन होऊन आणि कार्यान्वित होऊन 2017पासून कारभार चांगला चाललेला आहे. त्याचं ट्रस्टचं अकाउंट देखील आहे आणि 2010 साली ट्रस्टची स्थापना झालेली आहे. त्यानंतर या मिळकती, ज्या देवाच्या मिळकती होता, या मिळकती ट्रस्टच्या नावाने करून घेण्यासाठी हे आपल्याला या पद्धतीनं आम्ही अर्ज वगैरे करून इथं क्लिअर कट म्हटलं आहे, मी सहाय्यक धर्मदाय आयुक्त साहेब यांचे आदेशानुसार ग्रामस्थ सभा दिनांक 16/7/17 रोजी विषय क्रमांक 4 ठराव क्रमांक 4 अन्वये न्यासास मिळकतीची नोंद सार्वजनिक न्यास नोंदणी रजिस्टरला करण्यात यावे असे सर्वानुमते ठरले. हा ठराव असताना एका पत्रावर आमच्या अध्यक्षांना त्यांनी सांगितलं की आम्हाला तुम्ही एक पत्र द्या, आपला सगळा विषय एकत्र बसून संपवायचा आहे, मिटवायचा आहे. असं करून त्यांच्याकडं पत्र घेतलं. 21/5/2025ला पत्र घेतलं आणि 22ला मासिक सभा होती. मासिक सभेमध्ये 22ला लगेच त्यांनी प्रॉपर्टी ट्रान्सफर केल्या. हे ते पत्र, ठराव आणि प्रॉपर्टी ट्रान्सफर केल्या. 23 तारखेला लगेच उतारे तयार करून त्यांनी बाहेर पण दिले. कमीत कमी या बैठकीला मंजूर झालेले ठराव पुढच्या बैठकीला, मासिक बैठकीला इतिवृत्तांत कायम झाल्यानंतरच ते कायम होतात. असं असताना सुद्धा त्यांनी दुसऱ्या दिवशी ते कायम करून लगेच त्यांना उतारे देऊन टाकले. आणि ग्रामसभा, तहकूब ग्रामसभा 25 तारखेला होती, 30 तारखेला होती. ह्या ग्रामसभेमध्ये आम्ही ठराव मांडला की अशा अशा ज्या बेकायदेशीर पद्धतीनं जो हक्क बदल करून या ठिकाणी त्यांनी, हे बघा इथं त्याच्यामध्ये श्री काळभैरवनाथ व इतर मंदिर ट्रस्ट हे त्याचे उतारे आहेत. आणि ग्रामसभेला आम्ही ठराव घेतला. ठराव घेतल्यानंतर ते म्हटले हा ठराव बेकायदेशीर आहे, ग्रामसभेला ठराव घेता येत नाही. आम्ही ग्रामसेवकाला म्हटलं तू आम्हाला नियम दाखव, कायदा दाखव. 2 तास तो पुस्तक चालत होता, त्याला कोणत्या प्रकारचा नियम दाखवता आला नाही. वेगळाच नियम दाखवला की तहकूब ग्रामसभेला इतर विषय घेता येत नाही. पण इतर विषय घेण्याचा विषयच नव्हता, कारण त्याच्यामध्ये क्लिअर कट पूर्वीच्या ग्रामसभेला ऐनवेळचा विषय हा त्याच्यामध्ये मुद्दा होता, त्यामुळं तो विषय आपल्याला घेऊ शकत होतो आपण. आम्ही त्याला सांगितलं जर ग्रामसभा आपल्याला सुरळीत चालू करायची असेल तर तुम्ही आम्हाला हे उतारे दिल्याशिवाय आम्ही ग्रामसभा चालू देणार नाही. त्यांनी उतारे तयार केले. उतारे तयार केल्यानंतर त्याला कोणाचा तरी फोन आला, तो बाजूला गेला आणि हे उतारे सगळे टराटर फाडून त्यांनी फेकून दिले डस्टबिनमधून. हे त्याचा व्हिडिओ देखील आपल्याकडे आहे. हे सगळे उतारे आम्ही त्या डस्टबिनमधून काढले आणि हे पुरावे या ठिकाणी ठेवलेले आहेत. त्यानंतर त्याला भीती वाटली की तो सस्पेंड होईल म्हणून आणि त्यानंतर जे मूळ उतारे आहेत ते मूळ उतारे आम्हाला दिले. त्याची प्रत देखील मी आपल्याला दिलेली आहे आणि त्याच्यामध्ये आळंदी द्वादशी बारस फंड त्याला आळं केलं. ही आळंदी द्वादशी बारस फंड ही संस्था अस्तित्वातच नाही आणि अस्तित्वात नसलेल्या संस्थेच्या नावावर ग्रामसेवकांनी आणि त्याच्या काही लोकांनी, मग त्याच्यामध्ये त्याचे कोण कोण मास्टर माइंड आहेत, कोण त्याचे आका आहेत, हे देखील शोधणं गरजेचं आहे. यामध्ये काही आर्थिक व्यवहार मोठ्या प्रमाणात झालेला दिसतोय आणि हे सगळं या पुढच्या काळामध्ये त्यांना सस्पेंड करावंच लागेल आणि याच्या मागे जी जी लोक आहेत त्यांच्यावर देखील कायदेशीर कारवाई करावी लागेल. यासाठी आम्ही हे आंदोलन करतोय आणि जर त्यांच्यावर कारवाई झाली नाही, जर शिदोऱ्यांना सस्पेंड केलं नाही तर आम्ही सार्वजनिक आत्मदहन आंदोलन हे ग्रामपंचायतीच्या पुढं अवसरीला त्या ठिकाणी करणार आहोत. यासाठी हे आम्ही प्रेस कॉन्फरन्स घेतलेली आहे.
याचा उद्देश काय असेल, म्हणजे हे ट्रान्सफर करायचा उद्देश काय त्यांचा?
नाही, त्याचा उद्देश काय तो आता आपल्याला त्याला विचारल्यानंतरच कळेल.
याच्या मागे कोणी काय राजकीय शक्ती?
याच्या मागं राजकीय षडयंत्र म्हणण्यापेक्षा काही लोक यापूर्वीपासून देवाची अनेक प्रॉपर्टी आहे आणि पूर्वीच्या काही लोकांनी ही प्रॉपर्टी आम्हाला दाखवलेली नाही. जवळपास 116 तोळे सोने, 2.5 किलोचा सोन्याचा कळस हे अजून काही गावाला मिळालेलं नाही, ट्रस्टीला मिळालेलं नाही. जवळपास 4 ते 5 कोटीचा अपहार असण्याची शक्यता आहे. आम्ही त्या संदर्भात जुन्या लोकांनी एकत्र येऊन हे आम्हाला सगळ्या गोष्टी त्यांनी सांगितलेल्या आहेत. ट्रस्टीच्या किंवा देवाच्या नावावर पूर्वी काही लोकांनी जमिनी दिलेल्या होत्या, त्यावेळी ट्रस्टी अस्तित्वात नव्हती. काही कारभाऱ्यांनी त्यांच्या नावावर या जमिनी केल्या आणि त्या आता त्यांचे वारस सांगतात की या जमिनी आमच्याच आहेत. त्यामुळं ह्या सगळ्यांची चौकशी होणं अतिशय गरजेचं आहे. हे माननीय दिलीप वळसे पाटील साहेब यांच्या आदर्श गाव योजनेतील गाव आहे. 2.5 वर्ष आम्ही आघाडीमध्ये काम केलेले आहे. वळसे पाटील साहेबांना चुकीचं काम आवडत नाही असं आम्हाला वाटतंय आणि ते सांगत असतात, परंतु आता त्यांच्याच आदर्श गाव योजनेमध्ये त्यांच्याच काही आदर्श कार्यकर्त्यांनी हे घोटाळे केलेले आहेत. आम्ही वळसे पाटील साहेबांना भेटणार आहोत आणि ह्या लोकांवर तुम्ही कारवाई करा अशा प्रकारची आम्ही त्यांनाही मागणी करणार आहोत. अधिवेशनाला देखील आम्ही अंबादास दानवे साहेबांकडे हा विषय देणार आहोत. आम्ही आता गजानन पाटील मुख्य कार्यकारी अधिकारी त्यांना भेटून या ग्रामसेवकाला तातडीने तुम्ही निलंबित करा आणि याच्या मागे कोण कोण मास्टर माइंड आहेत, याच्या मागे हे हस्तांतरित करण्याचा त्याचा काय उद्देश आहे ही देखील त्यांनी चौकशी करून अहवाल सादर करण्यासाठी त्यांना सांगणार आहोत.
एक ट्रस्टचं पत्र दिलं तुम्ही म्हणता, मग ट्रस्टचं पत्र सगळ्या जे सभासद किंवा संचालक असतात त्यांना विचारून दिलंय का परस्पर दिलं अध्यक्ष?
नाही, एकाही ट्रस्टच्या संचालकांना, सभासदांना ते विचारलेलं नाही. अध्यक्षांना त्यांनी सांगितलं की आपल्याला गावचा हा विषय मिटवायचा आहे. अध्यक्ष देखील या संदर्भात, अध्यक्ष रामदास साधू भोरे आहेत, ते देखील अनभिज्ञ होते.
कोण आहे अध्यक्ष?
ते म्हटले माझ्याकडून त्यांनी चुकीने सही घेतली. ते देखील परवा ग्रामसभेमध्ये आले, त्यांनी सांगितलं जर तुम्ही ह्या रद्द केल्या नाही नोंदी तर मी माझ्या इतकं वाईट नाही. त्यांनी क्लिअर कट त्यांना सांगितलं, पण अध्यक्षांना देखील त्यांची दिशाभूल करून त्यांच्याकडे पत्र घेतलंय.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 आणि 7709722138.